नमस्कार सगळ्यांना, मी अमृता, तुमचं स्वागत आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला मागच्या वेळेस म्हणलं होतं की आहे ना त्या म्हणजे हळदी कुंकूचा पार्ट 2 येईल, कारण की ना एका व्हिडिओमध्ये सगळंच नाही.
The already stars, killing my eyes. The OG gangster, I love to the fashion, to viral sensation, representing.
तर इथं लागलं होतं, परी म्हणजे स्टेजवर गेली होती, गाणं लागलं होतं, सगळ्या लहान मुलांना बोलवलं होतं स्टेजवरती डॅन्स करण्यासाठी. त्यानंतर आम्ही बघत बसलो कार्यक्रम पुढचे हळदी कुंकूचे.
अंगात भरलंय वारं, ही कीर्तीची बाधा झाली. आता अधीर झालो या, अगबधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या आणि उडतोय.
थांब लक्ष्मी कुंकू लावते, पाया पडू दे मला, पाया पडू दे मला, लक्ष्मी कुंकू लावते तुला, पाया पडू दे मला, लक्ष्मी कुंकू.
तुमच्याकडे 30 ते 60 सेकंद आहे फक्त. बऱ्याच जणांसाठी आहे. चला स्टार्ट. जिंकलेले आहेत, क्या बात. हा.
त्यानंतर ना इथं चाललं होतं धागा वाढायचं. इथं पण आहे ना छान होतं आणि गिफ्ट होते सगळे आहे ना, म्हणजे जसं आहे ना कोण आहे ना फर्स्ट येईन ना त्यांना गिफ्ट होते सगळ्या ह्याच्यामध्ये. खूप छान छान होते, जसं की ना चांदीचा आहे ना छल्ला होता, नथ होती आणि पैठणी होती. खूप सुंदर गिफ्ट होते, 3 गिफ्ट, पैठणीचा खेळ होता. खूप छान कार्यक्रम झाला, आम्ही बघितलं 1-1.5 तास आणि त्यानंतर मग घरी गेलो आम्ही.
पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ.
त्यानंतर ना आम्ही आतमध्ये आलो ज्वेलरीमध्ये. घ्यायचं तर काही नाही आहे, पण बघणं तर होईन म्हणलं, कारण की आत्ताच्या दर सोन्याचा एवढा वाढलेला आहे ना, तर घेणं तर मिडल क्लास लोकांनी होणारच नाही. त्यानंतर मग बघितलं, खूप छान होतं बरं का इथलं आतलं, खूप सुंदर होतं. मला तर भरपूर असं काही आवडलं होतं, पण घेणं काही होणार नाही आहे. त्यानंतर बघितलं, त्यानंतर बाहेर आलो आणि लगेच आम्ही निघालो घरी जाण्यासाठी, कारण की ना अजून पण आता किती 8 वाजले होते, आम्ही निघलो होतो तेव्हा 8 वाजले होते. मग घरी जायचो 8:30 वाजता, त्यानंतर स्वयंपाक पाणी हे पुढचं राहीन, त्याच्यामुळं मग आम्ही लगेच निघालो. आणि गिफ्ट काय भेटले हे तुम्हाला सांगते. रिटर्न गिफ्ट ना खूप छान अशी नथ भेटली होती, मला तर खूप आवडली होती ना, कारण की ना एकच नंबर होती दिसायला, खूप सुंदर दिसत होती. रिटर्न गिफ्ट ना खरंच त्यांनी खूप छान दिलं होतं.
त्यानंतर मी केला होता तर पिवळा भात, आपलं मुगाची डाळ टाकून केलं होतं. कारण की ना सिम्पल हे गेले होते खामगावला, त्याच्यामुळं मी सिम्पल असं जेवण केलं होतं. लोणचं आणि भात केला होता, पिवळा भात खूप छान लागतं, सिम्पल साधं. त्यानंतर किचन आवरलं, किचन आवरल्यानंतर मी गेले झोपायला.